मित्र मिळते. पुनर्वित्त, पुनर्मित्र, पुनर्भार्या. भार्या म्हणजे पत्नी, पत्नी म्हणजे बायको. एखाद्याची मरू नये समजा, मेली तर लगेच लोक दुसरी करून देतात, पुन्हा मिळते. पण महाराज म्हणतात, हे शरीर पुन्हा पुन्हा मिळत नाही. पुनर्वित्त पुनर्मित्र पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यं ना शरीरं पुनः पुनः. विठ्ठल विठ्ठल. पुन्हा पुन्हा मिळत नाही म्हणून महाराज म्हणले, भगवंताचं नाव घ्या. भगवंताचं नाव कसं आहे? साधं आहे, सोपं आहे, सुलभ आहे, पण नाव घेता आलं पाहिजे, नाव तोंडाला यायला पाहिजे. राम सहज माणूस म्हणू शकते, राम. कृष्ण अवघड आहे, कृष्ण म्हणता येत नाही, राम लगेच म्हणता येते. नाही राम, आता वाल्मिक ऋषीला राम म्हणता येईना गेलं, मरा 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 म्हणलं. वाल्मिक तरला उलट्या नामस्मरण, वाल्मिक तरला उलट्या नामस्मरणा. काय सांगितलं बघा प्रमाणामध्ये. वाल्मिक तरला उलट्या नामस्मरणा, एका जनार्दनी जावे साधू दर्शना, 64 घडिया माझी रात्र गेली समजेना, आयुष्य खातो काळ राम कारे म्हणना. उलट्या नामस्मरणामध्ये वाल्मिक ऋषी तरून गेला. राम राम येईना गेला, मरा मरा म्हणला, मात्र तरून गेला. पण आपण भगवंताचं नाव घेत नाहीत. एकदा काय झालं, कबीरदास महाराज, त्यांचा मुलगा कमाल, त्याचं नाव कमाल होतं. गावामध्ये काही महिला दळण दळत होत्या आणि हे जाऊ लागला गल्लीमधून. गल्लीमधून जात असताना महाराज तो कमाल.